आता ही वरमाई तुमच्या राजाला कसं नाचवते ते बघाच.
<laughs> तुमचं काय काम? जा तिकडं. चला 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 चला, घाई गडबड करा, चला चला पुढं व्हा, चला तिकडं उभं राहा. ए पिपाने हो, अरे रांगोळी संपती का नाही तुमची? दिवस घालविता ना याच्यातच. असू द्या असू द्या, कशाला. बर चला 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 चला, ए चला चला पटापट. अरे काय वाजू लागल्या पिपाण्या? हा आ काय जेवलात का नाही? आणि ती फाटकी पिपाणी वाजू नका रे, चांगलं वाजव सुरात तालात.
अरे सावकाश, नाहीतर मडकं फुटल ना.
होय होय, नाही नाही, होय होय
अरे म्हातार काय करायला लागलं मडकेशी?
होय होय होय,
अ,
काय चाललंय रे म्हातारे तुझा?
अ, हं,
मडक आवडतोय.
कशाला
अरे ते हे वरातीच्या पुढंच धरू.
अ,
कशामुळं?
अरे आपण कुंभार आहे.
हानू का डोक्यात तुझ्या?
अ?
काय तुला मसनवटीत न्यायचंय व्हय रे?
अरे
माझ्या पोराचं लगीन आहे, उगा बावळेवानी करतो. आणि हे गाबड कोणाचं बसलंय? तुला काय उद्योग नाही? चल घरी.
ए सावळ्या, अरे त्यो गंगीचा गाववाला हाय, त्याला मारतोय होय.
हा येऊ का?
हा मग?
तू गंगीचा गाव आलाय रे, तरी म्हणलं एवढा राजबिंडा दिसतो कसा.
हा
खाल्लस का बाळा? राजकुमारासारखा चेहरा आहे रे तुझा.
आ, मग आ,
खाल्लं बाळा? जाऊन आला का ह्याला? पुन्हा खायचंय का? हा बस बस इथं बस. ए मांडी बसव त्याला.
होय होय, बस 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 रे माझ्या सोन्या.
चला ए, अरे तू काय विकायला आलास का काय हे?
आ, बस. आ.
हा तोरणा बांध.